नमस्कार, कुक विथ निशूमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण परफेक्ट असा उपमा कसा बनवायचा ते बघणार आहोत. रेसिपी चालू असतानाच मी तुम्हाला शक्य तेवढ्या टिप्स देण्याचा प्रयत्न करेन, त्यामुळे रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य, त्यासाठी इथे मी एक चमची उडीद डाळ घेतलं आहे, सात ते आठ काजू अशा प्रकारे कट करून घेतल्यात. तुम्ही दोन भागामध्ये देखील कापून घेऊ शकता. लाल मिरची, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि एक चमची हरभऱ्याची डाळ इथे मी घेतले, तसेच अर्धी चमची राई आणि अर्धी चमची जिरं. या ठिकाणी मी एक कप बारीक रवा घेतला आहे, तसेच एक मोठ्या आकाराचा कांदा, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो, गाजर, शिमला मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण एका पॅनमध्ये रवा छान भाजून घेणार आहोत. अगदी मंद गॅसवर आपल्याला रवा व्यवस्थित खमंग असं भाजून घ्यायचा आहे. एकदम मंद गॅसवरच रवा भाजून घ्या, कारण तुम्ही जर का मध्यम फ्लेमवर रवा भाजून घेतला तर त्याचा कलर थोडा बदलू शकतो आणि मग उपमा दिसायला थोडासा डार्क दिसेल. त्यामुळे एकदम मंद गॅसवर रवा छान भाजून घ्या. तुम्ही रवा आधीच भाजून ठेवू शकतात. जर का रवा भाजलेला असेल तर उपमा लगेच तयार होतो. तुमच्याकडे जर का वारंवार उपमा किंवा शिरा बनत असेल तर तुम्ही अशा प्रकारे रवा आधीच भाजून एका एअरटाईट कंटेनरमध्ये बंद करून ठेवला तर तो ऐनवेळेला असा वापरता येतो. इथे मी तेलाचा किंवा तुपाचा वापर करत नाही, आपल्याला सुकाच हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजून झाला, आता आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं तर त्यामध्ये आपण राई जिरं घालू. राई जिरं छान तडतडलं की नंतर आपण बाकीचे जिन्नस देखील आपण ह्यामध्ये घालूयात. इथे मी अर्धी चमची चणा डाळ घेतलेली आहे, तसेच उडीद डाळ, बारीक चिरून घेतलेलं आलं, हे सांगायचं राहून गेलं होतं ते देखील मी इथे घेतलेलं आहे, आणि बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या देखील आपण ह्यामध्ये घालणार आहोत. तसेच लाल मिरची देखील आपण ह्यामध्ये घालूयात. आता हे आपल्याला मंद गॅसवर साधारणतः एक मिनिटभर इतकं परतून घ्यायचं आहे. डाळ छान क्रिस्पी झाली पाहिजे. आता व्यवस्थित परतून झाले आपण त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालूयात.
तुम्हाला मी साहित्य सांगताना आलं आणि हिरवे मटार सांगायचे राहून गेले. इथे मी मटार पाण्यामध्ये छान बॉईल करून घेतल्यात, व्यवस्थित आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण कांदा थोडासा परतून घेऊया. एकदम गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत आपल्याला परतायचा नाही आहे, थोडासा ट्रान्सपरंट झाला की त्यानंतर आपण बाकीच्या भाज्या घालून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकतात कांदा छान ट्रान्सपरंट होत आला आहे. आता आपण बाकीच्या भाज्या चिरून घेतल्या त्या देखील ह्यामध्ये घालूयात. आता भाज्यांमध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि भाज्या थोड्याशा मऊ होईपर्यंत आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. एका साईडला मी पाणी गरम करत ठेवले. एक वाटी जर आपण रवा घेतला असेल तर तीन वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि एकदम गरम पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. आता मी ह्यामध्ये काजू देखील घालते. तुम्हाला जर का एकदम क्रिस्पी काजू हवे असतील तर तुम्ही सुरुवातीला ते थोडेसे तेलामध्ये परतून घ्या आणि नंतर जेव्हा उपमा होईल त्यानंतर तुम्ही ते वरून ॲड करा. आता या भाज्या थोड्याशा मऊ पडल्यात, ह्यामध्ये मी भाजून घेतलेला रवा घालते. आता रवा आणि कोथिंबीर घालून झाले. आता आपण हा रवा भाज्यांसोबत दोन ते तीन मिनिटासाठी तरी ॲटलिस्ट परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्या भाज्यांचे व्यवस्थित मॉइश्चर त्या रव्याला लागतं आणि रवासुद्धा छान भाजला जातो. उपमा तर प्रत्येकाकडे केला जातो, परंतु प्रत्येकाची बनवण्याची पद्धत ही थोडी थोडी वेगळी असते. काही जण ह्यामध्ये हळदसुद्धा घालतात, तर काही जण असा पांढरा उपमा देखील बनवतात. आता रवा छान भाजून झाला आहे. रवा भाजून झाला की त्याच वेळेला आपलं तिथे पाणीसुद्धा उकळतं पाहिजे. आपल्याला इथे थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाण्याचा वापर करू नका, नाहीतर त्याच्या गुठळ्या जास्त वळतात. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित गुठळ्या देखील मोडल्या जातात आणि उपमा एकसारखा सुटसुटीत होतो. अशा प्रकारे आपण थोडं थोडं पाणी घालून ॲड केलं की जास्त गुठळ्या होत नाहीत. आता आपण उरलेलं सर्व पाणी घालून घेतले आणि व्यवस्थित मिक्स करून ह्याला एक वाफ काढून घेऊया. दोन ते तीन मिनिटाची मध्यम ते लो फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित एक वाफ काढून घ्यायची आहे. आता हा उपमा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता एकदम मऊसूत असा उपमा आपला तयार आहे. आता पुन्हा ह्याला मिक्स करून उपमा तयार झाला. आता आपण त्यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक चमची साखर आणि अर्धा लिंबाचा रस घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून पुन्हा एक अर्ध्या मिनिटाची वाफ काढून घेऊ.
आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशा पद्धतीने उपमा एकदा नक्की बनवून बघा. आणि अजूनही जर का तुम्ही Cook With Nishu चॅनलला फॉलो करत नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा कधी रेसिपी अपलोड करेन तेव्हा तुम्हाला सर्वात आधी रेसिपीचे नोटिफिकेशन येतील. Thanks for watching this video.